हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. माझं नाव veteran group captain Shrikant Walwadkar. या कार्यक्रमामध्ये भारतामधला पहिला कार्यक्रम ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम 90.4 green FM आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व, वय 82 वर्षाचे तरुण, हरहुन्नरी आणि अजूनही तेवढेच यंग, म्हणजे असं म्हणावं लागेल की त्यांचं वय 20 वर्ष आहे आणि 62 वर्षाचा अनुभव आहे, असं व्यक्तिमत्व ज्यांचं नाव आहे CFN craftsman Appasaheb Patil, Appasaheb Gopal Patil, जे 16 जुलै 1942 साली त्यांचा जन्म झाला. कवठे महांकाळच्या तालुक्यामधलं बोरगाव, छोटंसं गाव, तिथून त्यांनी 1963 साली 21व्या वर्षी भारतीय सैन्यामध्ये त्यांची भरती झाली. शिक्षण 10वी झालेलं, त्यावेळचं 10वी इमॅजिन. आणि त्यानंतर मग भोपाळ, बैरागड इथे ट्रेनिंग घेऊन पहिली पोस्टिंग डेहराडूनला झालेली आहे. 16 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर 1/5/79 रोजी वयाच्या 37व्या वर्षी हा तरुण माणूस जवान, भारतीय सैन्यातला जवान रिटायर होतो.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यानंतर न भूतो न भविष्यती, अतिशय कमी वेळात किंवा कमी प्रमाणात सैनिक लोक राजकारणात भाग घेतात, तर ह्यांनी तो पण अनुभव चाखलेला आहे. 25 वर्ष त्यांनी राजकारणात आपलं योगदान दिलेलं आहे. त्यामधले 14 वर्ष लगातार त्या गावचे सरपंच म्हणून निवडून आले आहेत. प्रामाणिक सैनिक असतो, त्याची एक ॲटिट्यूड असतं, चुकीचं काम तो करत नाही, करू देत नाही. आणि त्यामुळे 14 वर्ष त्यांना गावाचे सरपंच म्हणून इलेक्शनमध्ये जिंकून आलेले आहेत. परंतु 25 वर्षानंतर जाणवलं की मी हाडाचा सैनिक आहे, राजकारणामध्ये मला हे जमत नाहीत, काही गोष्टी, काही तत्व पटत नाहीत, आणि त्यामुळे त्यांनी संन्यास घेतला 25 वर्षानंतर. दुसरी त्यांची बाजू आहे की साहित्यामध्ये देखील 5 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत आणि एक कादंबरी आत्ता 82व्या यंग एजमध्ये लिहायला घेतलेली आहे. आज आपल्याला भरपूर पूर माल मसाला मिळणार आहे या व्यक्तीकडून. तर सर, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये, हार्दिक स्वागत. आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा देखील आहे, उद्धवराव पाटील, की जे त्यांच्याबद्दल सांगते, कारण ते सैनिकाला स्वतःबद्दल सांगणं आवडत नाही. जे केलं ते देशासाठी केलं, देश प्रथम म्हणून केलेलं आहे, म्हणून त्यांच्याकडून तेवढे मिळणार आहे जेवढं त्यांच्या मुलाकडून आपल्याला मिळू शकेल. तर तुमचं देखील उद्धवराव स्वागत आहे स्टुडिओमध्ये. सर, तुमच्याकडे वळतो. आर्मीमध्ये जॉईन झाल्यानंतर आयुष्य बदलतं, मग तुमचा तो प्रवास जो आहे आयुष्य बदलण्याच्या आधीचा, तुम्ही जन्मला, तिथून मग शिक्षण घेतलं, आर्मी जॉईन करायचं ठरवलं का आणि तुम्ही त्याप्रमाणे जॉईन झाला, ते पहिली पोस्टिंग ह्या प्रवासाबद्दल सांगू शकाल?
माझ्याजवळ मी प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर हायस्कूलमध्ये गेलो आणि तिथून 10वी पास झाल्यानंतर लगेचच मिलिटरीमध्ये EME मध्ये भरती झालो. पहिलं माझं ट्रेनिंग 9 महिने भोपाळमध्ये झालं आणि त्यानंतर माझ्या क्राफ्ट्समॅन म्हणून माझं ट्रेनिंग जे झालं व्हेकल मेकॅनिक म्हणून, ते बैरागड येथे झालं. बैरागड आणि भोपाळ अगदी जवळजवळची शहर आहेत. मी सर्व शिक्षण म्हणजे मिलिटरीचं शिक्षण घेऊन पुन्हा माझी पहिली जी पोस्टिंग झाली ती सध्याचा उत्तराखंडचं राजधानी देहरादून इथं झाली. आता देहरादून नंतर मात्र मला एकदम पोस्ट मिळाली ती कारगिलची.
अरे वा.
कारगिलमध्ये 2.5 वर्ष राहिलो. कारगिलमध्ये मी पहिली 2.5 वर्ष गाठल्यानंतर पुन्हा आणखीन माझी बदली कारगिलमध्येच झाली.
ओके, तिथून परत.
हे कसं काय झालं?
हां,
तरी पण मी दोन्ही वेळच्या सर्व्हिस पूर्ण करून शेवटी मी असं एक चांगलं म्हणजे स्टेशन वर्कशॉप असं म्हणतात, आणि स्टेशन वर्कशॉपमध्ये सर्वसाधारण मिलिटरीची जी सक्ती किंवा त्याला काय म्हणतात एक हा ती तिथं नसते.
बरोबर आहे. बॉन्ड. बरं,
अगदी सिव्हिल प्रमाणे तिथं जगता येतं. आता खरं तर माझं बैरागडमध्ये असताना माझं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं आणि त्यामध्ये मला थोडा त्रास होत होता आणि तिथं इतर हार्ड वर्किंग करण्यासाठी मला एक मुभा मिळत होती, हार्ड वर्किंग करू नकोस म्हणून.
बरोबर. अच्छा,
मी त्यातून व्यवस्थित झाल्यानंतर देहरादूनला जातोय असं ऐकल्यानंतर मी अगदी आनंदात झालो. खरं तर बैरागडला मराठी पत्रक येत नव्हतं, मी मुद्दाम तिथं मराठी पेपर मागवला.
बरं,
त्यावेळेला मराठी, आता खरं तर बैरागड सोडा, पण भोपाळमध्ये मराठी लोकांची संख्या अतिशय आहे.
ओके, बरोबर आहे.
टीपी नगरमधून मराठी लोकांची संख्या अतिशय आहे.
Okay okay okay. तिथं तुम्हाला मराठी पेपर, कुठला पेपर यायचा?
तरुण भारत आणि हिंदी
तरुण भारत तुम्ही मागवायचे. ओके, नवभारत.
नवभारत हा, आणि एक इलस्ट्रेटेड वीकली हा, ही मी मराठी बी तिथं वाचत होतो आणि हिंदी बी वाचत होतो आणि इलस्ट्रेटेड वीकली बी वाचत होतो.
बरोबर बरोबर. Okay okay. वीकली, बरोबर आहे, करेक्ट.
ह्या तिन्हीमध्ये माझा खूप वेळ जायचा.
साप्ताहिक होतं ते. बहुत बढिया. सर, आपण इथे थांबूया, छोटा ब्रेक घेऊया. आपण बघितलं आप्पासाहेब एक बोरगाव सारख्या छोट्या खेड्यातून एक मुलगा वयाच्या 21व्या वर्षी सगळं घरदार सोडून, आईवडील सोडून, आणि एक महत्वाचं म्हणजे यांचे वडील देखील सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये डिस्टिंग्विश्ड सोल्जर होते. त्यांचं कौतुक पंचम जॉर्ज जे होते त्यांनी पण केले, त्यांना मेडल मिळालेलं आहे. आपण ते फोटोमध्ये बघता येतील त्यांचे. हे घराणंच इतकं सुंदर आहे की अफलातून व्यक्तिमत्व आहे सगळी. तर दुसरी पिढी आप्पासाहेबांची जे आर्मीमध्ये गेली आणि त्यांनी ठरवलं मला जायचं आर्मीमध्ये. तर आपण इथे एक छोटा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. सुनो ग्रीन रहो एवरग्रीन.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. सैनिकाचं खरं रूप आत्ता आपण आप्पासाहेबांच्याकडून जे त्यांनी गाणं म्हटलं त्यात जी भावना ओतप्रोत होती, हा खरा सैनिक आहे. देशासाठी compromise, zero tolerance, no compromise हे उत्तम उदाहरण. वयाच्या 82व्या वर्षी सैनिक असा असतो. उदाहरण सांगतो, अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषदेचे पहिले अध्यक्ष लेफ्टनंट जनरल VM Patil, बेळगावचे राहणारे, 92 वर्ष वय. त्यांना जेव्हा गलवानमध्ये गडबड झाली त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करताना ते म्हणले, मला जर बोलावलं ना मी जाणार आहे तिथे. हा सैनिक आहे, ही देशभक्ती ही आहे. उद्धवराव, मी तुमच्याकडे वळतो. तुम्ही जन्माला तेव्हा वडील रिटायर झाले होते हो ना, आणि त्यानंतर मग हळूहळू तुम्ही मोठे झाला आणि मग तुम्हाला वडिलांची खरी पहचान केव्हा झाली आणि कशी झाली?
वडील निवृत्त झाल्यानंतर लेखन करत होते.
ओके,
त्यांची पहिली कादंबरी शारदा, ॲक्च्युअली त्यावेळी त्यांनी नाव शारदा असं दिलं होतं, पण ते नंतर पुन्हा चक्रव्यूह असं त्याचं नाव बदललं. पण त्यावेळी ते लिहित होते. म्हणजे आम्ही शाळेला होतो त्यावेळी वडिलांचं लेखन पण सुरू असायचं.
कोणत्या वर्गामध्ये?
मी त्यावेळी शाळेला म्हणजे आठवी, सातवी आठवीला असेल, सातवी आठवीला वगैरे असेल, हां, सातवी आठवीला असेल.
ओके, थोडं लक्षात येण्याचं वय. ओके
गावात सरपंच पण होते, दूध सोसायटी पण ते चालवत होते. म्हणजे असं अनेक हरवणारे अनेक आघाड्यांवरती त्यांचं काम सुरू होतं.
ओके, हरहुन्नरी. ओके,
त्यावेळी आम्हाला अतिशय त्यांच्याविषयी फील म्हणजे प्राऊड फील व्हायचा की म्हणजे असं एक माजी सैनिक म्हटलं की त्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन थोडासा वेगळा असतो, परंतु माजी सैनिक असताना सुद्धा ते लेखन करतात, गावात म्हणजे राजकारणात चांगलं काम करतात, सर्व गावातल्या सर्व लोकांचं ते म्हणजे त्यांच्याविषयी चांगलं मत आहे.
बरोबर आहे.
एक चांगला राजकारणी, चांगले सरपंच, गावात वेगवेगळ्या योजना त्यांनी सुरू केल्या. गावात पिण्याचं नळाचं पाणी त्यावेळी नव्हतं, आड होते, दोन आड होते, आडावून पाणी शेंदून असे लोक त्यावेळी न्यायचे.
हो,
वडिलांनी त्यावेळी पहिल्यांदा गावात नळाचं पाणी सुरू केलं, गावात पाणी पुरवठा म्हणजे पाईपलाईन सुरू केली.
बहुत बढिया, बहुत बढिया.
अशा पद्धतीने त्यांचं म्हणजे सामाजिक काम सुरू होतं, राजकीय काम सुरू होतं, लेखनाचं काम सुरू होतं, दुसरी सेल्फलेस सगळं सुरू होतं, काहीच नाही देशासाठी.
आणि सेल्फलेस, स्वतःसाठी काहीच नाही, देशासाठी. ओके,
आणि आम्हाला त्यांच्याविषयी अतिशय अभिमानाची गोष्ट म्हणजे बांगलादेश मुक्ती लढ्यात त्यांनी सहभाग घेतलेला आहे.
71 war, 1971.
Yes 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 yes.
Okay,
हां, त्यावेळी ते चितगावपर्यंत त्या जे भारतीय सैन्याने जे धडक मारली होती त्यावेळी चितगावपर्यंत त्यात ते सहभाग म्हणजे वडील त्या मोहिमेत होते.
बरोबर.
तिथे त्यांनी प्रत्यक्ष हातात LMG घेऊन म्हणजे लढलेले पण आहेत.
ओके, क्या बात आहे,
म्हणजे त्यामुळे आम्हाला एक अतिशय अभिमान आहे की हां, आपल्या वडिलांनी देशासाठी म्हणजे चांगल्या प्रकारे काम केले.
अभिमान आहे. खरं आहे.
त्यामुळे त्यांच्याविषयी अतिशय आम्हाला म्हणजे फील प्राऊड आहे.
खूप छान, खूप छान. म्हणजे वडिलांची, आई वडिलांची खरी प्रॉपर्टी मुलं असतात असं म्हणतात.
Yes yes
तुम्ही तर आहातच प्रॉपर्टी.
yes yes
मुलगा यशस्वी झाला की असं असं आहे. आता या ठिकाणी मुलगाला म्हणजे अशा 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 वडिलांसाठी मुलांना अभिमान वाटणारच. म्हणजे मला तर इतका अभिमान वाटतो की आमच्या बिरादरीचे हे आहेत, सैनिक आहेत आणि राजकारण पण केलं, पण चुकीचं काही केलं नाही.
yes yes yes. चुकीचं काय केलं नाही.
राजकारणात असे लोक पाहिजेत, तर राज्यकर्ते असे पाहिजेत की देश प्रथम.
येस
सार्थ अभिमान आहे वडिलांचा की भाई शिक्षण क्षेत्र आहे.
येस सर. सर आता या वयात त्यांचं लेखन सुरू आहे. त्यांनी आतापर्यंत 5 कादंबऱ्या लिहिलीत.
अच्छा, क्या बात है.
एक धानेश्वरचा वाल्मिकी, मृगजळ, आक्रीत, चक्रव्यूह आणि तडजोड अशा प्रकारच्या 5 कादंबऱ्या लिहिलेत.
ओके, हा हा,
आणि आता 6वी कादंबरी त्यांनी सुरू केल्या, म्हणजे लेखन सुरू केले त्यांचं.
क्या बात. अच्छा,
म्हणजे आमचं गाव बोरगाव, कवठेमहांकाळ तालुक्यातलं बोरगाव, त्या बोरगावविषयी माझं बोरगाव असं हे ते कादंबरीचा विषय आहे आणि त्यांचं लेखन सुरू आहे.
बर, अच्छा, हा हा हा,
त्यामुळं आम्हाला सुद्धा खरं तर त्यांच्यापासून लेखनाची प्रेरणा मिळते.
खरंय की, खरंय खरंय खरंय. आणि तुम्ही जर्नलिस्ट आहात.
येस, जर्नलिस्ट आहे.
क्या बात है, बहुत बढिया.
येस.
हे वडिलोपार्जित संपत्ती मिळाली तुम्हाला लिहिण्याची.
दुसरं yes sir, yes sir, yes sir.
क्या बात है.
आणि त्यांचा सर फिटनेस अतिशय चांगला आहे. खरं तर त्यांचा फिटनेस पाहून आम्हाला असं वाटतं की आपण पण फिट राहिलं पाहिजे, <laughs> म्हणून आम्ही आता सुद्धा थोडं ग्राउंडवरती थोडे मेहनत म्हणजे घाम गाळतोय वगैरे.
येस,
सर त्यांनी 2019च्या शहीद मॅरेथॉनमध्ये 10 किलोमीटर रनिंग केलंय, 2019च्या शहीद मॅरेथॉनमध्ये.
क्या बात है.
आणि त्या शहीद मॅरेथॉनमध्ये मी 21 किलोमीटर पळलोय, आमचा चिरंजीव 5 किलोमीटर पळलाय.
Okay okay okay, वा वा वा.
<laughs> Yes
म्हणजे हे Patil कुटुंब पिढ्यामध्ये काही जनरेशन गॅप नाहीये. बहुत बढिया सर, बहुत बढिया, खूप छान. अशा वडिलांचा मुलगा होण्याला भाग्य लागतं सर, हो ना?
yes sir, yes sir.
बरोबर आहे. आपण इथं एक छोटा ब्रेक घेऊया सर.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार, सुप्रभात. आपण स्टुडिओमध्ये वेटरन CFN Appasaheb Patil यांच्याकडून जाणून घेत आहोत बात मन की सैनिक और परिवार की, त्यांच्या अनुभवातून. अजून एक शिरपेच त्यांच्या पगडीमधला एक आहे की त्यांनी 1971च्या वॉरमध्ये पाकिस्तान इंडिया हे वॉर आपण हँड्स डाऊन जिंकलेलो आहोत. एक अभिमानाची गोष्ट प्रत्येक भारतीयाच्या. तर त्या वॉरमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. आपण त्यांच्या अनुभवातून ऐकूया की त्यांचे अनुभव कसे आहेत 71 वॉरचे.
सर, 1971चं युद्ध हे लढण्यापूर्वी आम्ही 9 महिने बांगलादेशमध्ये होतो. आणि म्हणजेच त्याचं कारण असं की आपल्यासारखे कर्नल डेली आमच्या भेटीला यायचे आणि म्हणायचे आता पाकिस्तानला दाखवायचंच.
काही झालं तरी आता पाकिस्तानची झीर व्हायची. आणि ते आपल्या गाडीतून आम्हाला मिठाई आणायचे आणि म्हणायचे, बाळानो, जवानानो, आता विश्रांती घ्यायची नाही, पाकिस्तानला दाखवायचं आहे.
ओके, धडा शिकवायचा आहे.
आणि खरं तर 9 महिने आम्ही आधी का गेलो, तर मी सिग्नलशी अटॅच होतो.
Okay, signal core.
मग ते सिग्नलचं सतत काहीतरी बिघडलेलं असायचं आणि ते रात्रंदिवस लाईन टाकत असायचे जंगलातून, डोंगरातून, कुठंही त्यांना बोलवलं जायचं आणि ते जायचे, त्याबरोबर आम्हीही जायचो.
बरोबर आहे,
आणि तिथं जी खरी पाहता, आता मी ते बोलणं योग्य नाही, परंतु मुक्तीसेना सर जी होती ती मुक्तीसेना, त्यांना शिक्षण देणं हे आपल्याच जवानांचं काम होतं.
बरोबर आहे,
ते 40 लोक लुंगी लावून असायचे रायफल घेऊन, परंतु त्यामध्ये आपले 4 लोक असायचे आर्मीमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्या लोकांनीच त्यांना प्रशिक्षित केलं.
ट्रेनिंग दिलं. बरोबर आहे,
हे 9 महिने अगोदर चाललेलं होतं.
बरोबर आहे,
जगात म्हणत होते की शांती सेना, मुजीबुर रहमानांची शांती सेना लढत आहे, लढणार आहे, लढाईसाठी तयार होत आहे.
हो, बरोबर आहे,
परंतु आम्हाला माहीत होतं ही इंदिरा गांधींची ही एक चाल होती आणि त्याला आम्ही पूर्णपणे साथ दिली.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तिथं खरं तर त्यांनी हँड्स ओव्हर केले. त्यावेळी
Chief of army staff.
Manekshaw सकाळी, दुपारी, संध्याकाळी वेळ मिळेल त्यावेळेला रेडिओवरून प्रचार करायचे, म्हणायचे, पाकिस्तान्यांनो तुम्ही आता क्लोज होत आला आहात, तुम्ही सगळेजण ढाक्यात येत आहात, आम्ही आपणाला पाठीमागे सारत सारत ढाक्यापर्यंत आलो आहे, तुम्ही आता तुमच्या बचावाचं काही कार राहिले नाही, तुमच्या एअरफोर्सचं 2 दिवसातच खात्मा झालेला आहे, तुम्ही आता हँड्स ओव्हर करा,
बरोबर आहे, सरेंडर करा.
सरेंडर करा. आणि आमच्या समोरच हजार हजार माणसं पाकिस्तानी सैनिक हँड्स ओव्हर तिकडं करायचे आणि आम्ही जिथं राहिलो होतो त्या शेतात येऊन बांधावर बसायचे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि मग आमच्याकडचे लोक त्यांना काय खायला वगैरे द्यायचे.
खाना, बरोबर आहे. सैनिक आहे तो, त्याचं जेनेवा कन्व्हेन्शन प्रमाणे, आणि आपण पाळतो ते हे नियम आपण पाळतो.
आणि होय पाहतो
जिनेवा कन्व्हेन्शन प्रमाणे तो देशासाठी लढला आहे, आता
नेव्हीनं त्यावेळेला फार मोठे काम केलं होतं.
सांगा ना.
तिथं not तिथं त्यांची पाकिस्तानाचं जे बोट म्हणजे नेव्हीचं दोन तुकडे केले होते.
Chittagong हा जहाज हा हा
त्याचे फोटो आम्ही माझ्याकडं आजपर्यंत होते, पण आता ते बघण्यासाठी आम्ही अनेक ठिकाणी फिरत होतो.
बरोबर.
कारण पाकिस्तानचा आता ते बांगलादेश निर्माण झाला, शेख मुजीबुर रहमान प्रेसिडेंट, पण आता ते राजकारण एकदम बदललेलं दिसतंय.
हा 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 हा
आता आमच्यासारख्या लोकांनी त्यावेळेला जे सोसलं त्याचा आता त्यांची त्या बांगलादेशवाल्यांची स्थिती विचारसरणी भारताच्या खिलाफ आहे.
बलित बरोबर आहे, जाणीव बरोबर बरोबर आहे. म्हणजे एखादा 37 वर्षी तरुणच 37 वर्षी आर्मी सोडून येतो, काही अनुभव नाही, वयाच्या 17व्या वर्षी गेलेला 37 परत येतो आणि मग जाणवते की हे कल्चरल शॉक आहे. परंतु अशा ठिकाणी देखील सेटल होऊन गावकऱ्यांच्या प्रेमावर इलेक्शनला उभारतात, सरपंच होतात, 14 वर्ष त्यांना निवडून दिलं जातं. हे त्यांच्या कर्तृत्वाचं आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि का मिळालं की सैनिक होते, त्यांची एक विचार करण्याची पद्धती आहे, आचार करण्याची पद्धती आहे जी समाजाला पटते, म्हणून हे तुमचं अभिमानाची गोष्ट आहे की येस, सैनिक नसता तर कदाचित तुम्ही असे नसता, पण तुम्ही लहानपणीच निर्णय घेतला होता की मी सैनिक होणार आहे आणि तुम्ही त्याप्रमाणे तुमचं आयुष्य 17 वर्ष आयुष्यातली जवान तरुणपणीची देशासाठी समर्पित केली. तुमचा आदर करावा तेवढा कमी आहे सर, मी सांगतो. आणि जसं तुम्ही जगता आहात ते जगण्याला खरं जगणं म्हणतात. तुमच्याकडे वळतो मी की वडिलांबद्दल काय सांगाल तुम्ही? त्यांच्याबद्दलचा असा कुठला अनुभव आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यात, आता तुमचं आयुष्य निराळं, ह्यांचा मुलगा म्हणून असा कुठला अनुभव आहे की जेव्हा तुम्हाला अभिमान वाटतो की यार ह्यांचा मुलगा आहे, मला फार अभिमान आहे, माझ्या आयुष्याला अर्थ मिळतो?
वडील सरपंच असताना त्यांनी आमच्या एक गावात प्राथमिक शाळा होती. शाळा जुन्या बांधणीची होती, थोडीशी जरा जे पडझड होत आलेली अशा प्रकारची होती. पण त्यांनी पंचायत समितीकडे, जिल्हा परिषदेकडे प्रयत्न करून खोल्या बांधून घेतल्या.
ओके.
आणि त्याचं बांधकाम करताना अगदी खालचा बेस तयार करण्यासाठी जे आपण हे करतो म्हणजे त्यापासून स्वतः स्वतः ते काम करत होते.
हो हो,
आणि ते सगळे म्हणजे सगळी इमारत वगैरे सगळी उभा केली.
अच्छा, हा हा,
आणि जास्तीत जास्त गावातलं प्राथमिक शिक्षण कशा प्रकारे चांगलं क्वालिटेटिव्ह शिक्षण होईल याकडे त्यांचा नेहमी कटाक्ष असायचा.
ओके,
आणि ॲक्च्युअली खरं तर आमची शाळा आज तालुक्यातली, जिल्ह्यातली एक चांगली शाळा म्हणून, आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
आणि त्या त्या ठिकाणचे शिक्षक वगैरे वडिलांची अजून सुद्धा ओळख म्हणजे हे करतात की हा वडिलांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, स्वतः त्यांनी काम केलं, चांगली भौतिक सुविधा निर्माण करून दिल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, होय,
त्यानंतर आम्ही म्हणजे त्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता वाढवली वगैरे. म्हणजे असं त्यावेळी शिक्षक सांगतात त्यावेळी आम्हाला आनंद वाटतो की हा म्हणजे अशा प्रकारे.
अभिमान वाटतो. खरं, नक्कीच नक्कीच.
नंतर सर त्याने त्यांचं मिलिटरीमध्ये EMA मध्ये होते, त्यांचे म्हणजे हा mechanical, त्याने सर एक म्हणजे गिअरबॉक्स चार चाकीमध्ये चढवण्याचं एक हे तयार केलं होतं, म्हणजे जॅक तयार केला होता.
बरोबर आहे. Electronics mechanical engineers. बर.
ते आम्ही शाळेला असताना 9वी 10वीला असताना त्यांचं ते सारखं चालू असायचं, जॅक तयार करायला, म्हणजे ते तयार करणं, कुठल्या तरी शॉप वर्कशॉपला नेऊन दाखवणं, त्यात पुन्हा दुरुस्त्या करणं वगैरे हे ते असं <laughs> सगळं त्यांचं सुरू असायचं.
वर्कशॉपला जायचा. बहुत बढिया, बहुत बढिया.
हा
आणि तसं तसं जॅक नव्हता तिथे, हे नवीन तयार इनोव्हेशन होतं त्यांचं.
नव्हतं, हा नवीन इनोव्हेशन होतं. हा हा
बहुत बढिया, क्या बात. तुमचं अभिनंदन सर, किंवा ह्यांना अभिवादन केलंच पाहिजे, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की अशा माणसाच्या पोटी जन्म घेणं नशीब लागतं.
thank you sir. नशीब बाबा.
अजूनही 82 वर्षाचे तरुण माणूस आहे.
येस.
तर हा सैनिक.
हा आजही आम्हाला सर अण्णांचा उद्धव म्हणायला आवडतोय.
खरंय खरंय, उद्धार झाला, उद्धार होतो असं येते.
येस येस हां हां.
खूप छान सर, तुम्ही आलात, खूप छान वाटलं. बहुत बढिया. सैनिक कसा असतो तुमच्यासारखा असला पाहिजे सर. हार्डकोर देशभक्त, no compromise, no corruption, no wrong things, only nation, देश फर्स्ट.
Only nation.
आज आपण इथे थांबूया. सर, तुम्ही आला त्याबद्दल धन्यवाद. आमच्या श्रोत्यांना तुम्ही एनरिच केलं तुमच्या अनुभवातून आणि उद्धवराव तुम्ही आलात, वडिलांनी हे सांगितलं नसतं म्हणून तुम्ही सांगितलं, बरं झालं.
Thank you thank you sir.
आणि सर तुम्हाला शतायुषी लाभो, तुमचे आशीर्वाद आमच्यावर राहो. दुनिया चांगली करायची सर, आपल्या leading by example. Thank you very much. धन्यवाद.
Thank you sir.